या समाधान समितीचे अध्यक्ष शांताराम नेरे, जालिंदर दिघे, विनोद चव्हाण, अभिजित नायकरे, नारायण करपे, हनुमंत कलवडे, दत्तात्रय बारणे, संतोष कुंभार, अनिल तळपे, दत्तात्रय शिनगारे, संजय राळे, प्रताप आडेकर, किरण तांबे, विठ्ठल तांबे. आणि मग आत्तापर्यंतच्या गेल्या चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये मी ब्याण्णव साली जिल्हा परिषद सदस्य झालो. त्यावेळेला जिल्हा परिषद सदस्य हा पंचायत समितीमध्ये सुद्धा पदसिद्ध सदस्य होता. आणि त्यावेळापासून खेड तालुक्याच्या या शैक्षणिक चळवळीचा माझा स्वतःचा संबंध आहे. आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की मी ज्यावेळेला जिल्हा परिषद सदस्य झालो, आमदार झालो, त्याचबरोबर मी माझी स्वतःची शिक्षण संस्था काढली. खेड तालुक्याला पहिला आमदार मी आहे की स्वतःची शिक्षण संस्था काढून दोन ज्युनियर कॉलेज, तीन सिनियर कॉलेज, एक it little champs English medium school हे सगळ्याची निर्मिती आपण त्या ठिकाणी केली. आणि शैक्षणिक कार्याशी माझा संबंध असल्यामुळं निध शिक्षकांच्या ज्या अडीअडचणी हे मला पूर्णपणानं माहिती आहेत, कारण मी नॉन ग्रांटेबल शाळा चालवतो. त्या ठिकाणी शिक्षकांना किती पगार देऊ शकतो, काय करू शकतो, त्यांच्या अडचणी हे सगळ्या मला माहीत असणारा मी कार्यकर्ता आहे. मी अनेक वेळा आपल्या सगळ्यांच्यावर रागावलो, पण मी कधी कुठल्याही शिक्षकाचं नुकसान नाही केलं. त्याची कारवाई केली, त्याची बदली केली, त्याला सस्पेंड करायला लावलं, तसं काही नाही. माझं धोरण एवढ्या बाबतीत असंच असं की बाबा आपली शाळा सुधारली पाहिजे. आपण सगळे तालुक्यातले आहोत, त्याच्यातले बहुतांशी चेहरे आहेत हे तालुक्यातलेच लोक आहेत, बाहेरचे कोणी नाही. त्यामुळे माझी भूमिका सातत्यानं असायची की बा आपल्यात वाद नको. म्हणून पतसंस्थेची निवडणूक मी तुम्हाला बंदविरोध करायला एवढ्या करता लावली की एक चांगली प्रथा या निमित्तानं निर्माण झाली पाहिजे, कारण आपण काही एकमेकाची वैरी नाही. आणि ती पतसंस्था हे तुम्ही जोपर्यंत सर्व्हिसमध्ये आहात तोपर्यंत ती तुमची आहे. एकदा तुम्ही रिटायर झालात की त्या पतसंस्थेत तसा तुमचा काही संबंध उरत नाही. मग जो पंचवीस तीस वर्षाचा काल असतो याच्याकरता आयुष्यभराचे वाद घालायचे का, याचा विचार आपण या निमित्तानं केला पाहिजे. म्हणून खरं मी त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे, कारण तालुक्यात आपल्याला राहायचं एकमेकाच्या तोंडावर प्रकार मागचे मी वाद बघितलेले आहेत. काही आजही एकमेकाच्या विरोधात लोक आहेत की नाही, यांनी मला खूप त्रास दिला, यांनी मला खूप त्रास दिला, त्याच्यापेक्षा वादच नको, अशा प्रकारची भूमिका घेतली पाहिजे. जंगले हा अधिकारी अत्यंत काय निष्क्रिय अशा प्रकारचा अधिकारी आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आर्थिक मला काय असा लाभ होईल आणि विचित्र वागणं ज्याला असं म्हणतात की बुवा तुम्ही त्यांना काही एखादी गोष्ट सांगितली तशी करेल याची गॅरंटी नाही, याचा अनुभव मागच्या पा कालखंडामध्ये मी घेतला. दुर्दैवानं आपल्याकडे जिल्हा परिषद निवडणुका राहिल्या झाल्या नाहीत, त्यामुळे ही सगळी मंडळी मोकाट आहेत. मग बी डी ओ असेल, शिक्षणाधिकारी असेल, कारण त्यांना कोणी जाब विचारलाच नाही. त्यामुळे याचा गैरफायदा घेऊन या सगळ्या जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी प्रचंड अशा प्रकारचा भ्रष्टाचार केलेला आहे.
सुदैवानं राज्याचं सरकार जे महायुतीचं आहे आणि अजितदादा हे पालकमंत्री आहे. आपल्याला माहिती आहे की एखादा निर्णय घ्यायचा तर अजितदादांसारखा निर्णय घेणारा माणूस महाराष्ट्राच्या राजकारणात दुसरा कुठला नाही. आपल्या सगळ्यांच्या भावना मी अजितदादांच्या कानावर घालण्याचं काम निश्चितपणानं करणार आहे. किंबहुना या आठवड्यात जर आपल्याची मिटिंग लावता आली तर मला हे सगळे पुरावे तुम्ही द्या. तुमच्या सगळ्या प्रमुख मिटिंग मंडळीची मिटिंग अजितदादांच्या बरोबर लावतो. त्याचं कारण असं आहे की आज जरी तुम्ही इथनं रिटायर झाल्या, आता चिखले मॅडम रिटायर झाल्या, तर रिटायर झाल्यानंतर याच तालुक्यात राहणार आहे, त्या आमच्या मतदार बी आहेत. त्यामुळे मतदाराचं हित जोपासणं हे सुद्धा आमचं काम आहे. तेव्हा आपण सगळी मंडळी जी आहेत ही या तालुक्याचे रहिवासी आहेत आणि माझा सातत्यानं या तालुक्यातल्या लोकांना जास्तीत जास्त न्याय कसा मिळेल याच्याकडे कल आत्तापर्यंत राहिलेला आहे. त्यामुळे आपल्याला न्याय मिळावं ही माझी शंभर टक्के भावना आहे. मी आपल्याला एवढं सांगतो की मी कृती करणारा माणूस आहे आणि कृती करताना भीती माझ्या रक्तामध्ये नाही. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की न्याय म्हणजे न्यायच देणार. तुम्ही आता ह्या सगळ्या विवंचना मला सांगितलेल्या सगळ्या मला माहिती आहेत. पण त्यांनी जमीन कुठे घेतली, काय कुठे केली, काय काय कशामध्ये भ्रष्टाचार केला, या सगळ्या गोष्टीची मला कल्पना आहे. तर योग्य वेळ यावी लागते. आता विषय असा आहे की हे मी एकट्याने मांडणं, आता तुम्ही सगळ्यांनी मिळून मांडणं आणि ते पत्रकाराच्या समोर मांडणं, या गोष्टीला फार महत्त्व आहे. मी आपलं सगळ्यांचं अभिनंदन करेल की आपल्यामध्ये एवढं डेअरिंग आता आलं की आपण सगळे मिळून विरोध करायला तयार झाला, तर हे लोकशाहीमधलं सगळ्यात चांगलं लक्षण आहे की ठीक आहे, आम्ही नोकरी करतो, सरकारी सगळ्या गोष्टी आम्हाला मान्य आहेत, बंधनं मान्य आहेत, पण चुकीची बंधनं आम्हाला मान्य नाहीत आणि ती त्यांनी घालू नयेत. शिक्षक हा काय आपला नोकर नाही, शिक्षक एक त्यागाचं प्रतीक आहे. आज मला या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे, या सगळ्या महिला भगिनी करतात. आज एकतर इतका ट्रॅफिकचा जमाना आहे, एवढ्यात एक तर लवकर निघावं लागतं. आता सगळ्यांच्याकडे जवळजवळ गाड्या आहेत आणि मग काय घडेल याचं काही हे नसतं, पण वेळेवर जायचं, शाळेमध्ये शिकवायचं, मुलं शिष्यवृत्तीमध्ये आली पाहिजेत, त्यांना गुणवत्तेमध्ये पुढे नेलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी त्या जर सांभाळत असतील तर थोडा अधिकाऱ्यांनी हा सुद्धा विचार केला पाहिजे. शेवटी आपल्या सगळ्यांना प्रापंचिक अडचणी ह्या असतातच, या सगळ्या सोडून नोकरी सांभाळणं एवढी काही सोपी गोष्ट नाही. आणि स्त्रियांच्या बाबतीत ते सगळ्यात अवघड गोष्ट आहे, कारण काही जरी झालं तर तिला काही स्वयंपाक करायचं चुकलं नाही, धुणं भांडी काही चुकली नाही, ते सगळं करावंच लागतं. शाळेत न गेल्यानंतर करायचं, सकाळी सगळं करून मग शाळेमध्ये यायचं. त्यामुळे सगळ्यांच्या इतरांच्यापेक्षा ताण स्त्रियांना सगळ्यात नक्की जास्त आहे. आणि अशा स्त्रिया शिक्षकांची संख्या आपल्या तालुक्यात फार मोठी आहे आणि त्यांचं जर मानसिक संतुलन कोणी बिघडवणार असेल तर त्याची गय केली जाणार नाही. त्याचं कारण असं आहे की शासनाचं धोरण आहे स्त्रियांच्या बाबतीमध्ये त्यांना जास्तीत जास्त न्याय किंवा सगळे कायदे स्त्रियांच्या बाबतीत आहे, हे माहिती असतानासुद्धा हा माणूस चुकीचे का वागतो ते मला कळत नाही. त्यामुळे अवघड गोष्ट आहे असं मला वाटत नाही.
माझी काही त्याची दुश्मनी नाही, पण तुमच्या प्रश्नाकरता मी जे जे मला काही सगळं करता येईल ते मी करणार आहे, एवढंच तुम्हाला आश्वासन या निमित्तानं देतो. तुम्ही काळजी करू नका. दिलीप मोहिते तुमच्या पाठीशी आहेत. मी राजकारणामध्ये मी उद्या त्यांच्याकडे जाणार आहे. तोंडी सांगण्यापेक्षा प्रत्यक्ष वस्तुस्थिती सांगितली की त्या असं आहे की ज्या गोष्टी करायच्या त्या कायदेशीर करायच्या. तुमच्या सगळ्याच्या भावना मी ऐकून घ्यायला सांगतो. आज ते पहाटेपर्यंत भीमाशंकरला होते, आता गेलेत की नाही मला माहीत नाही, पण कदाचित त्यांचा मुक्काम असेल, त्यामुळं आज सुट्टी आहे. मी उद्या त्यांच्या सगळे कानावर या सगळ्या गोष्टी घालतो आणि गजानन पाटील तर आपल्याकडे इथं होते, त्यांना सगळ्या गोष्टीची कल्पना आहे, त्यांना सगळ्या गोष्टी सांगतो. तुम्ही काळजी करू नका, दिलीप मोहिते तुमच्या पाठीशी आहे, महायुतीचं सरकार तुमच्या पाठीशी आहेत, अजितदादा तुमच्या पाठीशी आहेत. तुमचे प्रश्न शंभर टक्के सुटतील आणि एकाच दिवसात सुटतील याचं आश्वासन तुम्हाला या निमित्तानं आपण सगळेजण जमून आलात आणि विशेष म्हणजे सगळ्या विचाराचे लोक एकत्र आलात, याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. त्याचं म्हणजे पदवीधर आलेत, काय सगळे आलेत. अर्थात याचं श्रेय मला दिलं पाहिजे तुम्ही की तुम्हाला एकत्र आणण्याचं का त्याचं हा त्याचं कारण असं आहे की विठ्ठलही इथला होता, नेहरे इथला होता, त्यामुळे ठीक आहे, ह्याच्यामधनं काही वाद घडवण्यापेक्षा कुठेतरी समन्वय. आता थोडं उन्नीस बीस होतं, आता त्याला काही नाईलाज आहे, पण थोडंसं एक या निमित्तानं प्रक्रिया तरी सुरू झाली, ही अशीच चालू ठेवावी एवढीच विनंती आहे. आणि असंच तुम्ही एकत्र राहा, तुमच्या दृष्टीनं जंगले अवघड नाही. आजच त्याचा कार्यक्रम लागला म्हणून समजा, एवढीच तुम्हाला मी या निमित्तानं विनंती करतो. कारण आता तुम्ही इतकं स्पष्ट मनावर बोलला, उद्या काय होणार आहे परिणामाची पर्वा तुम्हाला आता चिखले मॅडमला माहिती, तीन महिन्यात काय होत नाही.
तरी पण चिखले मॅडमला त्रास होतोय म्हणून तब्येत खराब झाली.
ठीक आहे, हा. आता रिटायर झाली म्हणले तर वय झालं,
नाही नाही.
त्यामुळं तुम्ही काळजी कोणी करू नका, मी तुमच्याबरोबर आहे. पुढे तुमचा सगळा त्रास कसा थांबेल याची काळजी मी घेईल, एवढं आश्वासन तुम्हाला देतो. आपण सर्वजण आलात, मनापासून धन्यवाद. आपल्या सगळ्यांना महाशिवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.